उंब्रज तालुका कराड येथील कैलासवासी रत्नमाला वासुदेव कदम मेमोरियल उंब्रज हॉस्पिटल अत्याधुनिक I C U सेंटरच्या माध्यमातून या परिसरातील रुग्णांना मिळत असलेल्या आरोग्य सुविधा महत्त्वपूर्ण आहेत. या हॉस्पिटलमुळे ग्रामीण भागातील रुग्णांना दिलासा मिळाला असल्याचे मत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी व्यक्त केले. उंब्रज हॉस्पिटलमध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या डायलिसिस युनिटचे उद्घाटन आमदार मनोज घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. उंब्रज हॉस्पिटलच्या तृतीय वर्धापन दिनाचे औचित्य साधून तसेच एकत्रित मान्यताप्राप्त महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना अंतर्गत रुग्णसेवा सुरू होणे या त्रिसूत्री कार्यक्रमाचे औचित्य साधून सोमवारी हा कार्यक्रम संपन्न झाला. यानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मोहनराव माने, वासुदेव कदम सर, डॉक्टर सचिन कदम, डॉक्टर वर्षाराणी कदम, हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर्स, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अन्य मान्यवर, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे यांनी उंब्रज हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळत असलेल्या विविध आरोग्य सोयीसुविधांबाबत समाधान व्यक्त केले. तसेच या हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांना दिलासा मिळाला असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी डॉक्टर सचिन कदम यांनी उंब्रज हॉस्पिटलमधील दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधांविषयी माहिती दिली.